धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर जीवघेणे खड्डे, ठेकेदारांच्या हलगर्जीमुळे नागरिकांचे जीव धोक्यात. बर्डीपाडा टोल नाक्याजवळ दुचाकीचा भीषण अपघात, दोघे युवक गंभीर जखमी. विसरवाडी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील बर्डीपाडा टोल नाक्याजवळ काल सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे महामार्गावरील ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निष्काळजीपणाचा पुन्हा एकदा पर्दाफाश झालाय. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणारी दुचाकी MH 41 AJ 3023 महामार्गावरील मोठ्या खड्ड्यात आदळल्याने दुचाकीवरील दोघांचा तोल सुटला आणि वाहन रस्त्याच्या कडेला फेकले गेले. या अपघातात स्वप्नील भगवान देवरे वय 38 राहणार उमराणी, जिल्हा नाशिक आणि उमेश आनंदा गुंजाळ वय 33 राहणार लोहणेर, जिल्हा नाशिक हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर नॅशनल हायवे रुग्णवाहिका 1033च्या मदतीने त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर दोघांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून उपचार सुरू आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते पावसाळा संपूनही महामार्गावरील प्रचंड खड्ड्यांची दुरुस्ती अद्याप झालेली नाही. दिवसेंदिवस वाढणारे खड्डे वाहन चालकांसाठी जीवघेणे सापळे ठरत असून अनेक अपघात या ठिकाणी घडले आहेत. ठेकेदार कंपनीच्या हलगर्जीपणावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.